दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नेहमीच सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आपला आदर्श पिंपळगाव बहुला गावाने उभा केला आहे. त्यात आता अजून भर पडली असून एकशे तीन वर्षाची परंपरा असलेल्या पिंपळगाव बहुलामध्ये विविध कार्यसेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी प्रथमच एका महिलेला मान देण्यात आलाय. ग्रामस्थांच्या वतीने अध्यक्षपदी निवड झालेल्या महिला भगीरथी शंकर नागरे यांचा सत्कार करण्यात आलाय. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. सहकार क्षेत्रात सुद्धा स्त्री मागे नाही हे यातून दिसून येते. नुकताच साजरा झालेल्या महिला दिनाचे औचित्य साधून सोसायटीच्या झालेल्या बैठकीमध्ये अध्यक्षपदी भगीरथी शंकर नागरे व उपाध्यक्षपदी प्रकाश कारभारी नागरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पिंपळगाव बहुल्याच्या इतिहासात प्रथमच सोसायटीच्या अध्यक्षपदी महिलेची निवड झाल्याने आमदार सीमा हिरे यांच्या वतीने अध्यक्ष भगीरथी शंकर नागरे यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपले रामहरी संभेराव, शिवाजी आप्पा शहाणे, आपले मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, रवीजी जोशी, हेमंतजी नागरे, त्याचबरोबर आपल्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, सर्वजण इथे उपस्थित आहेत. खरं तर भागीरथी मावशी नागरे यांची देखील चेअरमन म्हणून निवड झालेली आहे आणि जवळपास एकशे तीन वर्ष तिथे महिला नव्हत्या.
तसेच भाजपाचे सरचिटणीस रवींद्र जोशी यांनी अधिक माहिती दिली.
तर त्या एकशे तीन वर्षाची जी जुनी परंपरा असलेली जी सोसायटी आहे त्या सोसायटीत आतापर्यंत सगळे पुरुष वर्गाची तिथे सत्ता होती, पण एकशे तीन वर्षाच्या सोसायटीच्या इतिहासात आमच्या मावशी भागीरथी मावशी भागीरथी शंकर नागरे ह्या चेअरमन झालेल्या आहेत. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आणि विशेष म्हणजे भागीरथी मावशी ह्या भाजपा परिवारातली आहे म्हणून आणखी जास्त आनंद झालेला आहे. आपले भाजपाचे गाव चलो अभियानचे प्रमुख आणि भाजपाचे उपाध्यक्ष श्री हेमंतजी नागरे यांच्या त्या मातोश्री आहेत.
याप्रसंगी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष भगवान काकड, nashik शहर भाजपा महिला आघाडी सरचिटणीस रश्मी बेंडाळे हिरे, सातपूर मंडल भाजपा सरचिटणीस रवींद्र जोशी, सातपूर भाजपा महिला आघाडी अध्यक्ष माधुरी बोलकर, nashik शहर कार्यकारिणी सदस्य शिवाजी शहाणे, सातपूर मंडल गाव चलो अभियान प्रमुख हेमंत नागरे, गजेंद्र जाधव, लाभार्थी योजना प्रमुख सुभाष जगताप, विकी पाटील आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.